रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे घेऊन आले दिवाळी महा फेस्टिवल. एक ते तीस ऑक्टोबर पर्यंत ऑफर्सचा धुरळा आणि खास दिवाळी गिफ्ट. नारायणपेठ साडी तीनशे तेहतीस, काजू कतली पैठणी सहाशे त्र्याण्णव, गजलक्ष्मी पैठणी सातशे चोपन्न, राजहंस व कलांजली पैठणी सातशे सत्तेचाळीस, लिनन शर्ट तीनशे सत्याऐंशी, खादी शर्ट पीस दोनशे त्रेचाळीस आणि बॉईज शर्ट फक्त एकशे नव्याण्णव मध्ये. तर मग त्वरा करा, रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे आणि शाखा.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
मोंथा चक्रीवादळात चौतीस खलाशांसहित भरकटल्या होत्या चार मच्छीमार नौका. मंत्री नितेश राणे यांनी विशेष लक्ष दिल्याने सुखरूप परतल्या. महाराष्ट्राच्या सागरी किनाऱ्यावर मोंथा नावाच्या वादळाने घातलेल्या थैमानामध्ये करंजा तालुक्यातील दोन, गुहागर व दापोली तालुक्यातील दोन अशा चार मच्छीमार नौका दिनांक सव्वीस ऑक्टोबरपासून संपर्क क्षेत्राच्या बाहेर होत्या. या संदर्भात महाराष्ट्र खलाशी संघटनेचे अध्यक्ष विकास दाभोळकर यांनी संपर्क केल्यानंतर उत्तर रत्नागिरी जिल्हा भाजपचे सरचिटणीस निलेश सुर्वे यांनी रत्नागिरी भाजप माजी जिल्हाध्यक्ष केदार साठे आणि रायगड भाजप जिल्हाध्यक्ष अविनाश कोळी यांच्या माध्यमातून मंत्री नितेश राणे यांच्याकडे संपर्क केला. मंत्री महोदयांनी या विभागाशी संबंध संबंधित असणाऱ्या सर्व अधिकाऱ्यांना तात्काळ कामाला लावून या नौकांचा पत्ता लावला आणि वसोरवा नजीकच्या खोलावर समुद्रात भरकटलेल्या या चार बोटी शुक्रवारी एकतीस ऑक्टोबर रोजी करंजा जेटीवरती दाखल झाल्या. कोकणाशी नाळ जोडलेले आणि या व्यवसायाची माहिती असलेले व्यक्तिमत्व आज मंत्रिपदावर असल्यामुळे माझ्या गुहागर तालुक्यातील व इतर मच्छीमार बांधवांच्या कुटुंबियांना आज मोठा दिलासा मिळाला असल्याचे मत निलेश सुर्वे यांनी व्यक्त केले. माझ्या सर्व खलाशी बांधव व बोटी किनाऱ्यावर सुखरूप येण्यासाठी यांच्याजवळ संपर्क होण्यासाठी सहकार्य करणाऱ्या सर्वांबद्दल विकास दाभोळकर यांनी कृतज्ञता व्यक्त केली आहे. महानकार्य न्यूजसाठी विनोद चव्हाण, गुहागर.